गेली पंधरा वर्ष कोल्हापूर महापालिकेवर काँग्रेसचा ताबा असूनही नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत, असा घणाघात खासदार धनंजय महाडिक यांनी केला. प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी मधील जिवबा नाना पार्क येथे ख्रिश्चन समाजासाठी पंधरा लाखांच्या निधीतून बांधण्यात येणाऱ्या सभागृहाचं भूमिपूजन करताना ते बोलत होते.
प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी मधील जिवबा नाना जाधव पार्क येथे ख्रिश्चन समाजासाठी पंधरा लाखाच्या निधीतून बांधण्यात येणाऱ्या सभागृहाचे भूमिपूजन खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना खासदार महाडिक म्हणाले, काळम्मावाडी पाईपलाईनच्या पाण्यात अंघोळ करून आलो तरी शहराला अजूनही पाणी मिळत नाही, हे दुर्दैव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापूरसाठी दोनशे सत्तर कोटींचा निधी दिला असून रस्ते, वीज व उद्योगवाढीस चालना मिळत आहे. विमानतळही पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्याने औद्योगिक विकासाला हातभार लागणार आहे. जनतेने महापालिकेत भाजपला साथ दिल्यास शहर व उपनगरांचा कायापालट करू, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार अमल महाडिक, संतोष जाधव, प्राध्यापक महादेव पोकळे, ॲडव्होकेट दीपक गोते यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते.